नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
दोषी व्यक्तींवर, दोषी व्यक्तींवर पुतळ्याची पुनर्स्थापना, पुतळ्याची पुनर्स्थापना. छत्रपती शिवाजी महाराज की.
आत्ताच अध्यक्षांनी त्या ठिकाणी सांगितलं आणि सर्वच पक्षाचे आम्ही नेते मंडळी या ठिकाणी आहे, महायुतीची आहे, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जशा अध्यक्षांनी या ठिकाणी मागणी केली, मी मागणी करतो. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. संपूर्ण देशाला आणि जगाला छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिमान त्या ठिकाणी वाटतो. व्हिएतनामसारख्या जो देश आहे त्या देशानं सुद्धा त्यांच्या स्वातंत्र्य चळवळीची प्रेरणा कोणाकडनं घेतली तर त्यांचं म्हणणं आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडनं त्या ठिकाणी घेतली. ऑल टाईम ग्रेट अशा प्रकारच्या 5 सेनापतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा समावेश होतो. सिकंदर असेल, सीझर असेल, नेपोलियन असेल, हानिबाल असेल, सर्टोटायटिस असेल, अशा प्रकारच्या 5 सेनापतीमध्ये, जगप्रसिद्ध 5 सेनापतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख केला जातो. आणि त्यांच्यापेक्षा शिवाजी महाराजांची कारकीर्द अत्यंत स्वच्छ, पारदर्शक आणि अत्यंत आक्रमक आणि उत्तम पद्धतीची आहे. अशा छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणमध्ये असणारा पुतळा त्या ठिकाणी खाली वाऱ्याच्या वेगामुळे त्या ठिकाणी खाली पडला. संबंधित जे कोणी त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर असतील, बिल्डर असतील, शिल्पकार असतील, जे कोणी असतील त्या संबंधितावरती कारवाई त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची पुनर्निर्मिती त्या ठिकाणी याच्यापेक्षा उत्तम पद्धतीने त्या ठिकाणी झाली पाहिजे, अशी तमाम महाराष्ट्रातल्या जनतेची मागणी आहे. याचा विचार सरकारनं गंभीरपणे त्या ठिकाणी करावा अशी मी विनंती करतो.